आज नाशिकला गेलो होतो अ, अ, मार्केटला म्हणजे पाहण्यासाठी काय विक्री होते त्यासाठी.
बर. बर. बर.
ते मार्केटचा मला ॲड्रेस नव्हता माझ्याकडं, त्यासाठी मी फोन करतो.
बर, मग पोहोचले का तिथं बरोबर?
हो, पोहोचलो पोहोचलो, लोकेशनवर गेलो मी.
कुठनं, कोणतं गाव आपलं?
अ, इथं आळेफाटा, जुन्नर.
अरे वा, ठीक आहे. आता अ, काय वाटलं त्या मार्केटमध्ये तुम्हाला?
आहे, छान आहे बऱ्यापैकी.
छान आहे ना?
हो हो, छान आहे.
हा, म्हणजे जागेवर जर आपल्याला कोण फसवत असेल तर मार्केटचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगतो की माल नका पाठवू, तुम्ही जाऊन या.
गरजेचं. हो हो. हो.
आणि ग्राहक वर्ग भरपूर आहे, पण आता थोडेसे हलक्या मालांचं प्रमाण जास्त आहे आणि पावसाचा अंदाज सांगितल्यामुळे शेतकरी गाठ पडलेला आहे.
हां हां. हो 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 हो.
तर चार सहा दिवस तुम्ही लेट काढला तरी काय अडचण नाही, रेट उतरणार.
नाही, अजून आपल्याला एक वीस दिवस आहे, टाइम आहे अजून.
मग गडबड करू नका.
माल पण माल पण चांगले आहेत.
हो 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 परत त्या दरम्यान सौदा करायचा असेल जागेवर तर त्याच्या दोन दिवस अगोदर जा.
हो, चालेल ना, चालेल ना.
हा, म्हणजे तुमचं नुकसान करू नका. मी माझ्या फायद्यासाठी कधी माझ्याकडे या म्हणून सांगत नाही.
<chuckles> नाही नाही नाही, बरोबर आहे.
हा, कारण शेवट आपण हातातोंडाशी आलेला घास चुकून निर्णय बदलाय नको.
हो हो. नाही, बरोबर आहे ना.
हम्म.
नाही, आहे चांगले आहे तुमचे, बघितलं आम्ही सगळं.
हा.
अ, ते आपले कोण अ, तिकडे कोण आहेत ते बघतायत ते?
पुत- पुतणे आहेत मंगेश शेठ.
अच्छा, त्यांनी अ, बरं आम्हाला सगळी माहिती पण दिली.
बर.
हा, चांगलं कॉपरेट केलं, एकदम मस्त आहे.
हम्म हम्म हम्म. नाही, हेच महत्वाचं आहे की आज तुम्ही हे बघा, स्थळ शोधताना चार आपण अ, ठिकाणं पाहतो म्हणजे मुलीला, तसं हे चार मार्केट पाहणं गरजेचं आहे, कारण मुलाच्या पेक्षा तुम्ही जास्त त्याच्यावर लक्ष दिलेलं आहे.
आहे. हां. हां. हो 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 हो. गरजेचं. हो, जपलेलं असतं त्याला.
हा, आणि आपल्याला हातातोंडाशी घास आलेला आपण कुठं चुकीच्या ठिकाणी जातोय का, कारण गाडीवाल्यांचं एवढं पेव फुटलेलं आहे आता, जिथं कमिशन मिळेल तिथं जात आहेत
हो. हो, आहे ना, आहे ना.
आणि आपल्याला डायव्हर्ट करतात. आज म्हणून मी व्हिडिओ तयार केली की लोक अपप्रचार करतायत आणि जिथं पैसे मिळेल तिथं घेऊन जातायत.
हो.
म्हणजे हम्म.
बरोबर आहे. आणि आता काय आलं, पुण्याला पण आपले शिक्रापूरला पण आहेत.
हम्म.
अ, भैरवनाथ शेठ काळे म्हणून आहेत.
हो, ते आपले संबंधित आहेत, आपले जुने शेतकरी आहेत.
हो हो हो, बोलले ते मला मागं.
हो.
तर त्यांची शे सगळी शेती माझ्याकडे आहे आत्ता. आणि डाळिंबाच्या आता बारा एकर एक एक वीस पंचवीस दिवसांनी येईन माल, तयार होईल.
बर बर. हो हो, माझं मध्यंतरी बोलणं झालेलं आहे. त्यांनी आता परत लागवड झालेली आहे म्हटले आणि माल हा.
हो आहे. आहे, आम्ही टप्प्या टप्प्यावर आता लागवड वाढवतोय.
चालेल.
हां, आहे चांगला माल आहे तिकडे, काय एकदम क्लीन आहे माल.
बर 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 बर.
हां, साहेबांशी झाले माझं, साहेब बोलले आपण अ, पुण्यालाच हे करू म्हटलं, चालेल म्हटलं काय.
<clears throat> ते आपलं सोडून कुठे जाणारच नाहीत.
हो, बोलले ते मला.
हा, कारण त्यांनी अनुभवलेलं आहे सगळं आणि खूप चांगली व्यक्ती आहे त्यांना.
हो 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 हो.
हा, आणि तुम्ही सुद्धा वीस दिवस बाकी आहे ना अजून, कुणी काही बोलू दे, आपला घरचा माल, गडबडून जाऊ नका.
हो हो हो.
यावर्षी पैसे स्वतः असताना आपण चुकीचा निर्णय घेऊ नका.
नाही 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 नाही, आहे थांबूनच आहे. <chuckles>
कारण हे बघा, आता प्रीमियम कृषी मार्केटमध्ये नाशिकमध्ये एवढी प्रशस्त जागा आणि एवढी गर्दी आहे.
हां हां.
निलावाच्या टायमाला गेलता का तुम्ही?
हो, निलावच चालू होता आणि काही माल शॉर्टिंग पण बाकी होते.
उभं राहायला जागा, उभं राहायला उभं राहायला जागा नसली एवढी गर्दी होती व्यापाऱ्याची.
हो हो, होती ना, होती ना.
त्यामुळे गडबडून जाऊ नका, आपल्याकडे कोटा भरपूर आहे आपला.
हो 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 हो.
हम्म. हो, चालेल, त्यामुळे निर्णय घेताना व्यवस्थित घ्या.
नक्की नक्की.
चालेल चालेल चालेल, करा कधी मला काय अडचण आली तर फोन करा.
ओके ओके thank हो, thank you, नक्की.
हो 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 हो, ठीक आहे सर.